आपल्या भागातील व परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vithai News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.
नमस्कार, Vithai न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उजनी अपडेट 5 ऑगस्ट 2024 सायंकाळची स्थिती. उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये 1,25,000 क्युसेक्सनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. उजनी जलाशयात येणारी पाण्याची आवक ही 2,08,000 क्युसेक्सच्या आसपास आहे आणि उजनी धरण आता जवळपास 102% भरलेलं आहे. त्यामुळे आता उजनी धरणामध्ये पाणी साठवण्याची क्षमता कमी आहे. हे पाहता उजनी धरणात येणारी आवक ही 2 लाखाची असल्यामुळे आता धरणाच्या सांडव्यांमधून 1,25,000 क्युसेक्सचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. सायंकाळी 5 वाजल्यापासून याचबरोबर 1600 क्युसेक्सनं वीज निर्मितीकरताही पाणी सोडलं जात आहे. तसेच सीना माढा योजना असेल, दहिगाव व भीमा सीना जोड कालवा यामध्ये सुद्धा पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. उजनी धरणातला एकूण पाणीसाठा आज जवळपास 118.50 TMC इतका आहे आणि 55 TMCचा उपयुक्त पाणीसाठा उजनी जलाशयामध्ये झालेला आहे. धरणाची वाटचाल आता पूर्ण क्षमतेने भरण्याकडे म्हणजे 111% इतकी भरण्याकडे सुरू आहे. उजनीमधून सोडण्यात आलेलं पाणी आणि वीरचं 32,000 क्युसेक सुरू असलेलं पाणी आणि काल जे 60,000चा विसर्ग होतात यामुळे संगमच्या पुढे भीमा नदी मोठ्या प्रमाणामध्ये पाणी पातळीत वाढ झालेली आहे. ती 1,08,000 क्युसेक्स संगमपाशी तर pandharpur पाशी जवळपास 70,000 क्युसेक्सनं भीमा नदी वाहत आहे. उद्या उजनी आणि वीरच्या पाण्यामुळे भीमाकाठी pandharpur ला पूरसदृश स्थिती असू शकते. आजूबाजूच्या झोपडपट्ट्या आहेत pandharpur च्या, त्यामध्ये पाणी जाण्याची शक्यता आहे. दरम्यान यासाठी आज बैठकही बोलावण्यात आली होती. आमदार समाधान आवताडे यांच्या अध्यक्षतेखाली आज pandharpur मध्ये बैठक झाली. याला सगळे प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. यावेळी पूर नियंत्रणाकरता आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या सूचना करण्यात आल्या.